में महाराष्ट्र केसरी, रुस्तम हिंद, भारत केसरी पहलवान सिकंदर शेख आज एक नंबरला लढणार. कुमार ओंकार महादेव कदम, आपलं स्वागत आहे. शाबास. सिकंदर शेख उपस्थित झाले आखाड्यावरती. भारत मातेच्या कीर्ती मुकुटातला अस्सल हिरा, मानाचा तुरा सिकंदर शेख आणि घेऊन फिरवतात पहलवान संग्राम बालवडकर आणि पहलवान अमित पवळे. शाबास.
हो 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 हो. सिकंदर फोटोग्राफर काय झालं?
थांबा, फोटो घेतायत ते. आणि इकडं घुटना ठेवलाय शंतनू बांदलना. MPSC मधून महसूल सहाय्यक पदी निवड झाली. कुमार ओंकार महादेव कदम, आपलं गावाच्या वतीनं मनापासून स्वागत आणि अभिनंदन आहे. आपला सन्मान थोड्या वेळाला संपन्न होणार आहे. आणि इकडं मयूर पाटील आणि गौरव मराठे कुस्ती बराबरी सुटलेली आहे. मातीचा चिखल अंगावरती झालेला आहे. पुढची कुस्ती चला. अक्षय चव्हाण अनुज पाटील पहिला पुकार. निखिल कदम आदित्य शिंदे पहिला पुकार. अक्षय चव्हाण अनुज पाटील दुसरा पुकार. अक्षय चव्हाण अनुज पाटील ती कुस्ती पैलवान सचिन गुलाब बालवडकर पाटील यांच्याकडून.
ऍडव्होकेट संग्रामभाऊ बालवडकर यांच्याकडून 2000 रुपयाचं बक्षीस दिलेला सिकंदर शेख.
आणि हिंद केसरी महाराष्ट्र केसरी पैलवान अभिजित कटकेचा बट्टा शंतनू बांदल सुसगावचा पैलवान विजय झाला. अक्षय चव्हाण अनुज पाटील दुसरा पुकार. चला की पटकन. ही कुस्ती पहिला सचिन गुलाब बालवडकर यांच्याकडून लागणार आहे. पहिला सचिन भाऊ बालवडकर आपण कुस्ती लावायला आखाड्यावरती चला. पहिला सचिन भाऊ बालवडकर आलेत का? चला सचिन भाऊ आखाड्यावरती. हलगेवाले बापू पाहुणे आलेत आखाड्यावरती चला. अक्षय चव्हाण अनुज पाटील पहिलवान सचिन भाऊ गुलाब बालवडकर पाटील. हो.
शांतनुला पैलवान संग्राम दत्तात्रय बालवडकर 2000 साठी.
चला.
लहू अण्णा बालवडकर 1000. त्याचबरोबर पैलवान अंकुश मांगडे 1000, पैलवान साईकर 1000, संजय अनंतराव बालवडकर 1000, दादा बालवडकर 2000, योगेश 2000, मारुती नाना 1000.
सर, पैलवान सचिन गुलाब बालवडकर पाटील यांच्याकडून पुरस्कृत 21,000 रुपये इनामाची कुस्ती आखाड्यावरती लागते.
पैलवान शिवराज बालवडकर 1000, स्वराज अशोक बालवडकर 1000.